दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
निवडणुका आल्यावर मनसेची सेटिंग सुरू होते असं वक्तव्य करून ठाकरे गटाचे नेते खासदार विनायक राऊत यांनी मनसेवर हल्लाबोल केलाय. राज ठाकरे यांचा मनसे पक्ष हा उद्धव ठाकरे यांचा व्यक्तिगतच द्वेष नेहमी करतो असं म्हणत विनायक राऊत यांनी राज ठाकरेंवर निशाणा साधला आहे. रत्नागिरी दौऱ्यावर असताना विनायक राऊत म्हणाले, गेल्या तीन महिन्यापासून सेटिंग हा शब्द आला आहे. कुणाची कोणासोबत सेटिंग केली भाजपने आणि मनसेने हे जग जाहीर झाले आहे. त्यामुळे त्याबद्दल आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. ज्या पक्षप्रमुखांनी मनसैनिकांना नगरसेवक, आमदार, खासदार निवडून आणण्यासाठी स्वतःच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना न्याय देण्याऐवजी मनसे हा पक्ष दुसऱ्यांच्या दावणीला भाजपला बांधण्याचं काम दर निवडणुकीला करतंय हे दुर्दैवी असल्याचेही त्यांनी म्हटलंय.
हा, ह्या सेटिंगकडे फार आम्ही गांभीर्याने बघत नाही. प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला आपला पक्ष कुठ इतर पक्षांकडे गहाण ठेवायचा ही पद्धत मनसेच्या प्रमुखांनी पूर्वीपासून अवलंबलेली आहे, ती आता अवलंबलेली आहे. हे सहा महिन्यापूर्वीच सर्वांच्या बाजारात तशी चर्चा होती, सेटिंग झाली, सेटिंग झाली आणि त्यामुळे हे दिसून आलेलं आहे.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.